जालना जिल्ह्यात गुरुवारी सकाळी भीषण अपघात घडला. भरधाव कार विहिरीत कोसळून दोन महिलांसह पाच जणांचा मृत्यू झाला आहे. एम एच वीस ई ई त्र्याऐंशी ब्याऐंशी क्रमांकाची कार सकाळी सुमारे सहा वाजेच्या सुमारास छत्रपती संभाजीनगरहून जाफराबादच्या दिशेने जात होती. दरम्यान गाडेगव्हाण फाट्याजवळ मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका व्यक्तीस या भरधाव कारने जोरदार धडक दिली. धडक दिल्यानंतर चालकाने पळण्याचा प्रयत्न केला, मात्र गोंधळात कारचा ताबा सुटून ती रस्त्यालगत असलेल्या सुमारे ऐंशी फूट खोल विहिरीत कोसळली. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील शेतकरी आणि स्थानिक नागरिकांनी विहिरीकडे धाव घेतली. मात्र तोपर्यंत पूर्ण गाडी पाण्यात बुडाली होती. नागरिकांनी तत्काळ हसनाबाद आणि टेंभुर्णी पोलिसांना कळवले. पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. सात ते आठ तासांच्या अथक प्रयत्नानंतर गाडी आणि तिच्यातील पाचही मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आले.
अ, इथे टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे हद्दी अ, गावचे जवळ ते हायवे होता. तिकडे एक स्पीडमध्ये कार येत होती I twenty. त्यांनी एक सडकवर माणूसला धडक दिली. त्यानंतर आउट ऑफ कंट्रोल होऊन तो विहिरीमध्ये पडली गाडी. ते गाडीमध्ये पाच लोक होते, तीन पुरुष, दोन महिला. ते पाचही मयत झाले. त्यांच्या रेस्क्यू ऑपरेशन करून बॉडी काढलेली आहे. त्यामध्ये हे डायव्हर्स लोक उपस्थित होते. त्यांनी खूप मदत करून अ, जे लोकलचे लोक आहेत ते सगळ्यांनी मिळून क्रेन, जेसीबीचा वापर करून अस्सी फूट खोलचा विहिरी होता, त्या पूर्ण पाणीतून होता, भरलेला होता पाणी. तर अ, काही दहा बारा फूट पाणी काढून ते शक्य झालं रिकवर करणे. ते रिकवर करून आपण बॉडी पीएम साठी पाठवली आहे. आता व्हेकल काढण्याचा प्रयास सुरू आहे.
त्यांची नावं काही निष्पन्न झाली का सर?
नाव निष्पन्न झालेले आहे. ते गेवराई अ, अ, गेवराई, गुंगी आणि कोपर्डा हे दोन गावाचे पाच लोक होते. तर नाव तुम्हाला आपण डिटेलमध्ये देऊ.